तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओचा टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला समजलंच असेल की हा व्हिडिओ नेमका कोणत्या टॉपिकवरचा आहे किंवा कोणता ह्याचा टॉपिक आहे. तर हाच टॉपिक मित्रांनो आज मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे, एकदम प्रॉपर स्टेप बाय स्टेप. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण फ्री टॉक होणार आहे, काय स्क्रिप्टिंग वगैरे नाही. ओनली माझ्या साईडला एक वही आहे, त्याच्यात पण पॉईंट मी नोट नाही करून ठेवलेत, जसे मला आठवत जातील ते मी सांगत जाणार आहे. पूर्ण फ्री टॉक होणार आहे व्हिडिओ आणि लास्ट व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, कारण मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा पण होऊ शकतो, शॉर्ट पण होऊ शकतो, मला काही अंदाज नाही. त्यामुळे इन्फॉर्मेशन खूप महत्त्वाची आहे बाय माय एक्सपिरियन्स. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, खूप हेल्पफुल राहील तुमच्यासाठी. जर तुम्ही सुद्धा EMI फायनान्सवरती जर प्रॉडक्ट घ्यायची तयारीत असाल किंवा प्लॅन करत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप हेल्पफुल होणार आहे. आणि कसं आपण एक मिडल क्लास फॅमिलीमधून, एक लोअर क्लास फॅमिलीमधून कसं या EMI फायनान्सच्या ट्रॅपमध्ये फसत चाललो, हा मी मेन सोल्युशन तुमच्यापासून क्लिअर करून टाकणार आहे. आणि जास्त करून आपले यंगस्टर आहेत, जे कॉलेजर्स आहेत, मला माहिती आहे कॉलेजेस वगैरे जास्त करून मुलगे असतील, आमचे भाऊ असतील, तर ते जास्त करून ह्या प्लॅनची तयारी करत असतील, तर ते सुद्धा क्लिअर होतील हा व्हिडिओ बघितल्यावर की कोण नेमकं पा-, पात्र आहे EMI फायनान्सवरती प्रोडक्ट घेण्यासाठी. तर हे पूर्ण तुमचे प्रश्न आणि पूर्ण सॉल्युशन मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करण्याचा प्रयत्न करणार. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी एक छोटीशी माझी एक स्टोरी सांगतो थोडक्यात, जेणेकरून तुम्हाला पण प्रॉपर समजेल आणि काही जण तुम-, आपली ऑडियन्स असेल ते सुद्धा या स्टोरीला रिलेट करू शकतात आणि तुम्हाला पण समजेल ॲक्च्युली काय डिफरन्स असतो EMI मध्ये. तर मित्रांनो, मी काही महिन्यांपूर्वीच मी स्वतःसाठी एक बाईक आणि आयफोन घेतला आणि घेण्यापाठी माझा उद्देश काय होता, नेमकी पर्पज काय होतं, हे सुद्धा मी क्लिअर करणार आहे थोड्याच वेळात. तर मित्रांनो, झालं असं की मी चार पाच महिन्यापूर्वी अ, बाईक वगैरे घेतली, पण त्यापूर्वीचा माझा जो काळ होता तो अत्यंत वाईट आणि खूप बिकट परिस्थितीतून मी सुद्धा बिलॉंग केलंय. जसं आता तुम्ही त्या सिच्युएशनला असाल काही ऑडियन्स सुद्धा. तर मित्रांनो, चार पाच वर्षापूर्वी थोडक्यात ऐका की मी सुद्धा, आम्ही जेव्हा माझा एक मित्र सुद्धा, आम्ही असे मित्र-मित्र आहोत, आता सध्या काही थोडेच कनेक्टेड आहेत माझ्यासोबत, पण त्याच्यातला एक मित्र आणि मी सतत आम्हाला वाटायचं की मी काय करतोय, म्हणजे नववी दहावीचीच गोष्ट, आमच्या सोबतची पोरं बाईक घेऊन येत आहेत, अ, आयफोन आहे त्यांच्या हातात, चांगल्या क्वालिटीचा मोबाईल आहेत वगैरे वगैरे, म्हणजे तुम्ही समजू शकता. तर त्यावेळेला आम्हाला पण वाटायचं की आम्ही असंच येतोय, आम्ही पायी चालत येतोय, एस टीने येतोय, काय मोबाईल नाही. आमच्याकडे दहा हजाराचा पण मोबाईल नव्हता. आता हा तुम्ही हा मी शूट व्हिडिओ करतोय तो सिक्स्टीन आहे, नव्वद हजाराचा मोबाईल आहे, तर विचार करू शकता. तर तेव्हा असं वाटायचं की काय म्हणजे आपले आई-वडील आमच्यासाठी काहीच नाही करत आहेत. तेव्हा आम्ही दोघांनी सुद्धा, मी सुद्धा खूप हट्ट केला की ब-, गाडी पाहिजे, ब-, सोबतची पोरं, सोबतची मित्र गाड्या घेऊन येत आहेत, आमच्याकडे गाडी नाही. भाऊजींची गाडी होती आमच्या, माझ्या भाऊजींची गाडी होती, त्याच्यावरतीच आम्ही दिवस काढलेले दोघांनी. अत्यंत खूप वाईट परिस्थिती होती, म्हणजे आता रडायला पण येते, पण सांगण्याचा पर्पज काय आहे तो बघा. पण तेव्हा तो हट्ट करत करत तो पुढं पुढं आमच्या आई-वडिलांनी हे केलं की घेऊया घेऊया.
तेव्हा अक्कल नव्हती. न अकरावी बारावीला जेव्हा मी आलो तेव्हा समजायला लागलं की अच्छा, ह्याच्यात तर खूप पैसा जातो, E M I फायनान्सचे हप्ते भरा वगैरे वगैरे. तर तेव्हा तो थोडाफार काळ मी तो विषयच क्लोज करून टाकला. तेव्हा तेव्हा मी नववी दहावीलाच माझं चॅनल होतं एक. अगोदरच्या व्हिडिओमध्ये मध्ये मी सांगितलं की माझं पियानोचं चॅनल होतं. तर ते मी चालूच होतं. त्यानंतर मी अकरावी बारावीला हे ड्रॉइंगचं चॅनल खोललं. हे अकरावी बारावीला मला ते बोलतात ना बुद्धा's गिफ्ट किंवा गॉड गिफ्ट बोलतात, ते मिळालं. म्हणजे माझे स्ट्रगल आहे त्या पाठी, असं नाही, खूप मी मल्टिपल चॅनलवरती काम केलं. पण त्यानंतर काही काळानंतर मी असा डिसिजन घेतला की आता मी मी माझ्या स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करून दाखवलं. त्यानंतर हा प्रवास सुरू झाला. तर सांगण्याचा उद्देश काय, आता जर जी मला ही ऑडियन्स बघते, तुम्ही बघताय काही माणसं, तर मी तुम्हाला एवढाच मेसेज देईन या स्टोरीमधून की हट्ट करू नका. जे काही आता कॉलेजला असाल, तुमच्यापैकी खूप माझे मित्रसुद्धा बघत असतील हा व्हिडिओ, की कॉलेजला असाल, आपलं एज्युकेशन चालू असेल, तर हट्ट करू नका ह्या एक्सपेन्सिव्ह गाड्यांसाठी, आयफोनसाठी. काय आहे ना, आजची पोरं खूप अ, स्टेटसवरती दाखवायचं. आम्हाला स्टेटस हवा आहे. आमचा फॅमिली बॅकग्राऊंड काय आहे ह्याच्याशी आम्हाला काय मतलब नाही. आम्हाला स्टेटस दाखवायचं आहे, लोकांना दाखवायचं आहे, मित्रांना दाखवायचं आहे, बघा मी ही गाडी घेतली, मी आयफोन घेतला, मी कारमधून फिरतो, हे करतोय, ते करतोय, हे दाखवायचं मित्रांना स्टोऱ्यांवरती, स्टेटसवरती, Snapchatवरती. हे आम्हाला लक्झरी लाईफ दाखवायची. ॲक्चुअली आमचा बॅकग्राऊंड काय ते नाही, आमच्याशी काय त्याच्याशी काय घेणं-देणं नाही. आपले आई-वडील काय करतायत, कुठं कष्ट करतायत, मोलमजुरी करतायत, आम्हाला चार पैसे आणून शिकवतायत, आमच्यासाठी दहा पंधरा हजाराचा मोबाईल घेतायत. मला माहिती आहे, आता जे नव्वद टक्के मला बघतायत ते सुद्धा दहा पंधरा हजाराच्याच मोबाईलमधनं बघत असतील. काही जणांचा स्वतःच्या इन्कमवरती असेल, पण काही जर स्टुडंट बघत असतील तर आई-वडिलांनी दिलेला असेल आणि ऑब्व्हियसली तुमचे आई-बाप आहेत तर तेवढं करू शकता. कारण प्रेम असतं आई-वडिलांचं मुलांवरती. तर ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा अपेक्षा आपल्या काय असतात? बाईक घेणं, आम्हाला फोन घ्या चांगला क्वालिटीचा घेऊन, आमचे मित्र घेतायत, मला लाज वाटते त्यांच्या ग्रुपमध्ये हा फोन वापराय, ही गाडी चालवा, असं. तर हा विचार कुठेतरी मला असं वाटतं आत्ताच्या तरुण पिढीने केला पाहिजे. एवढंच मला वाटतं. हा व्हिडिओचा बनवण्याचा माझा उद्देश. पुढं पण तुम्हाला क्लिअर समजेल हा व्हिडिओ एंडपर्यंत बघत बघत गेलात की. तर मित्रांनो, ही स्टोरी ऐकल्यानंतर माझा पहिला मेसेज हा असेल आत्ताच्या तरुण पिढीला, जी कॉलेजला आहेत, कॉलेज करतात, ग्रॅज्युएशन असेल अकरावी बारावी, किंवा मुली पण असतील, माझे भाऊ पण असतील, तर हा माझा पहिला मेसेज असेल की एक्सपेन्सिव्ह गोष्टींसाठी आई-वडिलांकडे हट्ट करू नका. तुमचं कॉलेज चालू आहे, एज्युकेशन चालू आहे, कसला कोर्स चालू आहे, डोप-, डिप्लोमा वगैरे, I T I, B T I काही चालू आहे, काही हट्ट करू नका. तुमचे चार चौघ मित्र घेतायत बाईक वगैरे, आपला काहीतरी असा एक विचार करा की प्रॅक्टिकली एक विचार करा की आपण, आपण सध्या कुठल्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये आणि आपण काही अपेक्षा करतोय आपल्या आई-वडिलांकडनं. त्यामुळं हे जर तुमचे प्लॅन असतील की आई-वडिलांच्या हिमतीवर किंवा दादाच्या, भाऊच्या, बहिणीच्या, मामाच्या जीवावरती आपण हे घेऊया आयफोन किंवा गाडी हप्त्यावर वगैरे. तर हे प्लीज हे शो ऑफ नका करू प्लीज स्टेटसला वगैरे दाखवण्यापुरते. आपलं सध्या करिअरवरती फोकस करा. आपलं सध्या एज्युकेशन काय चाललंय, आपण कुठल्या स्तरावरती आहोत आणि आपल्याला कुठं जायचंय हे ध्येय लक्षात ठेवा आणि त्याच्यासाठी पावलं उचला. हे फुकटचे शो ऑफ दाखवून काय उपयोग नाही. आपली त्याच्यामुळं आपल्याला वाटतं की आपण चढत्या क्रमाला जातो, पण ती खरी सुरुवात असते उतरत्या क्रमावर येण्याची. तर मित्रांनो, माझा काय एक्सपिरियन्स राहिला, मी तर आता चार पाच महिन्यापूर्वीच बाईक वगैरे घेतली, तर माझा पण सेम एक्सपिरियन्स राहिला की मी आता घेतली बाईक आणि आयफोन, पण एवढा स्ट्रगल चालू आहे ना. पण मी तुम्हाला एक सांगतो की मी पूर्ण फायनान्शियली फ्रीडम झाल्यावरतीच हे आयफोन आणि बाईक घेतली. आणि आत्ता मी तुम्हाला पर्पज सांगतो ह्याच्या मागचा उद्देश काय नेमका बाईक आणि आयफोन घेण्याचा. तर मित्रांनो, काही म्हणजे तीन चार वर्ष आम्ही अशी काढली की पायी चालत वगैरे. तर आमचे मी अशा गावात राहतो, मी गा बी गावाकडून बिलॉंग करणारा मुलगा आहे. तर बाईक घेण्याचा पहिला उद्देश आहे का काय, तर ह्या ठिकाणी काहीच वाहतूक वगैरे काहीच पॉसिबल नाही. म्हणजे आमची तीन टाईम गा गावी गाडी येते, सकाळ, दुपार, संध्याकाळ. परंतु त्या गाडीचा काही टाईम नाही, कधीही येते कधीही जाते. परंतु बाईक घेण्याचा माझा उद्देश की कधी पण मला बाहेर जावं लागतं कामानिमित्त, मला व्हिडिओसाठी साहित्य आणायला लागतं आणि इथून अ, संगमेश्वर माझं मार्केट आहे, ते इथून जवळजवळ तीस ते पंचवीस ते तीस किलोमीटर आहे. जवळजवळ दीड ते दोन तासाचा हा प्रवास आहे, म्हणजे अर्धा ते एक तास पकडून झाला. तर हा प्रवास मी सतत एस टीने करायचो. कधी-कधी मी चालत पण यायचो. एवढं म्हणजे तर मला नाविलाजानं घ्यावी लागली आणि घेतली ती केव्हा घेतली, कोणाच्या सपोर्टनी किंवा दादा मामाच्या, पप्पांच्या, आई-वडिलांच्या हट्ट करून नाही मी गाडी वगैरे घेतली. हा माझा स्वतःचा यूट्यूब इन्कम आहे आणि त्या यूट्यूब इन्कमच्या जीवावरती मी ही गाडी आणि आयफोन घेतली. एवढंच मी सांगण्याचा प्रयत्न करेन की तुम्हाला सुद्धा तुमची स्वप्न पूर्ण करायची तर स्वतःच्या फायनान्शियल फायनान्शियल फ्रीडम व्हा. फायनान्शियली पूर्ण फ्रीडी हे व्हा, फ्री व्हा. तेव्हाच हे प्रोडक्ट किंवा हे E M आयच्या वगैरे भानगडीत पडा. नाहीतर आई-वडिलांच्या ह्याच्यावरती नका करू, त्यांना फुकटचं तुम्ही टेन्शन देताय, एवढंच मी सांगेन. तर हाच उद्देश होता माझा बाईक घेण्याचा पर्पज. काही माझे गावातले सुद्धा त्यांना असेल की आत्ता त्यांना क्लिअर होईल की मी बाईक का घेतली. हाच माझा मेन उद्देश होता की मला इकडे-तिकडे जायला लागतं कामानिमित्त. हुंडक्या-बिंडक्या मारायला मी माझ्याकडे तेवढा वेळ पण नाही आणि मी त्या गोष्टी करत पण नाही. तरी हाच माझा पर्पज होता बाईक घेण्याचा मग. आणि मित्रांनो, माझा आयफोन घेण्यामागचा जो उद्दिष्ट होता तो नेमका काय होता माहिती आहे का? मी तीन चार वर्ष तेव्हा माझं माझी ह्या ही जे यूट्यूब जर्नी स्टार्ट झाली, खूप खडतर प्रवास होता. तर मी अशा मोबाईलमधून शूटिंग केली ना ज्याची क्वालिटी नाही, रॅम नाही, काय नाही, अशा मोबाईलमधून केले. पण माझ्याकडे जिद्द होती आणि मी जवळजवळ दीडशे जवळजवळ शंभर एक दहा एकशे दहा व्हिडिओ मी लो बजेटच्या मोबाईलमधून शूट केले. एकदम त्याला quality third class, third class एकदम बोलला तरी चालेल, एकदम जुन्या पुराण्यातली क्वालिटी. तर अशा व्हिडिओमधून मी अशा मोबाईलमधून मी व्हिडिओ शूट केले. तर कुठेतरी मला ही कमतरता भासत होती. कारण आता टेक्नॉलॉजी एवढी फास्ट झाली, तर आता लोकांची एवढा माइंडसेट एवढा फास्ट झाला आहे, की जरी तुम्ही स्क्रोलिंग करत बसलात, तरी असाच व्हिडिओ तुम्ही बघणार जो क्वालिटी आहे. पहिल्यांदा व्ह्यूवर हाच बघतो, ऑडियन्सही बघते की क्वालिटी आहे की नाही. नसला तर त्याला काय घेणं-देणं नाही तुम्ही किती मेहनत करताय या व्हिडिओच्या पाठी. बघणार आपल्याला काय भेटतंय की नाही. क्वालिटी असेल तरच बघणार, नाही तर उडवून टाकणार. तर हाच मी विचार करून कुठेतरी आयफोन घेण्याचा डिसिजन घेतला. माझ्याकडे बाकी पण ऑप्शन होते, कॅमेरे वगैरे, पण मी आयफोन घेतला. त्याचे अ, मी वेगळ्या व्हिडिओमध्ये सांगेल की डिटेलमध्ये का घेतला वगैरे. पण घेतला. ह्या दोन गोष्टी माझ्यासाठी माझ्या आयुष्यात खूप अ, माझी लाईफ ग्रोथ करू शकतात म्हणून मी घेतला. ह्याच्या पाठी पर्पज आहे. त्यामुळे मी घेतला. असं शो ऑफ करण्यासाठी नाही किंवा स्टेटसला सुद्धा नाही. मी अजूनपर्यंत तो असा अ, फोटो काढतात ना असा कॅमेऱ्यामध्ये, तो सुद्धा मी टाकलाय नाही स्टेटसला किंवा माझ्या इन्स्टा स्टोरीला. हे शो ऑफ बी ऑफ मी ह्या भानगडीत पडत पण नाही, त्यामध्ये मला इंटरेस्ट पण नाही. हे फक्त कामाच्याच पर्पजने हा आयफोन किंवा बाईक घेतली. हाच माझा पर्पज आहे. मग मित्रांनो, आता तुम्ही काय कराल? जे आता ज्यांचा प्लॅन चालू आहे, मला माहिती आहे जे कॉलेज कॉलेजला आहेत किंवा ज्यांच्या कॉलेज ग्रुपला मध्ये काही लोकांनी, काही मित्रांनी बाईक वगैरे घेतली, तर त्यांचा प्लॅन चालू असेल की आपण पण एंड ऑफ the इयरला आपण घेऊया बाईक वगैरे. तर त्या लोकांसाठी मी क्लिअरली सांगतो, प्लीज भावांनो, मी तुमच्याशी हात जोडतो की या भानगडीत खरंच नका पडू. कारण मी सध्या जरी फायनान्शियली फ्रीडम असलो तरी, मी फ्री असलो तरी सध्या खूप स्ट्रगल करावं लागतोय. हप्ते हप्ते वगैरे भरण्यासाठी खूप अ, पैसे वगैरे हे करायला लागतं. सतत तुम्हाला विचार करावा लागतो आणि हा ह्याच्याशी तुम्हाला काही घेणं-देणं नाही, कारण तुमचे आई-वडील भरतायत. ते तिकडे रक्त आटवतायत, ते तिकडे घाम घालतायत. त्यामुळे तुम्हाला काय घेणं-देणंच नाही. त्यामुळे प्लीज आई-वडिलांकडे बघा आणि ह्या भान भानगडीत प्लीज पडू नका. हा ट्रॅप आहे आपल्यासाठी, एक लोअर क्लास आणि मिडल क्लास फॅमिलीसाठी बनवलेला. कसं तुम्ही घेताय कधी कंपन्यांमध्ये ह्याच्यात खूप मोठा फायदा आहे. आपल्याला वाटतं EMI वरती दिली, असं केली, तसं केली. तर हा खूप त्या ह्या भानगडीत पडूच नका. दहा पंधरा हजाराचा मोबाईल दिलाय ठीक आहे, तेवढा कॉलिंग वगैरे करण्यासाठी, व्हिडिओज बघण्यासाठी, एज्युकेशनल पर्पजचे, शैक्षणिक बाबतचे, तर तेवढाच उपयोग करा. ह्या भानगडीत पडूच नका मी बोलेन. तर मित्रांनो, आता मी येतो मेन ऑफ the part, जो आपला मेन पर्पज आहे व्हिडिओ बनवण्याचा किंवा जे मला तुम्हाला सांगायचं आहे ते थोडक्यात आता ऐका, जो आपला मेन पार्ट आहे व्हिडिओचा आहे. तर मित्रांनो, हा हे असे प्रोडक्ट किंवा असे एक्सपेन्सिव्ह गोष्टी फायनान्सवरची कुठल्या गो- कुठल्या माणसाने घेतलं पाहिजे ते थोडक्यात ऐका. जे लोकं आता सध्या स्वतःच्या पायावरती उभे आहेत, जे इन्कम ज्यांचं जनरेट आहे किंवा ज्यांची सॅलरी सॅलरी जे लोक आहेत, त्या लोकांनी तर घेतलंच पाहिजे. जर त्यांचा इन्कम उरत असेल एक्स्ट्रा तर तुम्ही फायनान्सचा विचार करू शकता. जर जास्त हा व्हिडिओ कोणासाठी इम्पॉर्टंट आहे, जे स्टुडंट आहेत ज्यांचा प्लॅन आहे घेण्याचा वगैरे, बाईक असतील, आयफोन, एक्सपेन्सिव्ह गोष्टी, तर अशा लोकांना मी सांगेन नकाच घेऊ. जे लोक जे आपल्यासारखे माझ्यासारखे मिडल क्लासमधून आहेत पण त्यांचे पॅरेंट्स बोलतायत, जर ते स्वखुशीने जर तुम्हाला देत असतील असल्या गोष्टी घेऊन, बाईक असतील, आयफोन असेल, तर तुम्ही घ्या असं पण नाही बोलणार, पण विचार करा, ते तुमच्या अ, मर्जीवरती आहे. बट मी सजेस्ट नाही करणार ती गोष्ट. पण तुमच्यासाठी हा खरंच खूप चान्स आहे. माझ्यासारखी जर मिडल क्लास असेल तर हट्ट नका करू मी बोलेन. स्वतःच्या हिमतीवरती घेण्याचा प्रयत्न करा. त्यालाच व्हॅल्यू असते समाजात. कारण मी स्वतःचं पर्सनल उदाहरण देतो, की मी आता जेव्हा बाईक वगैरे घेतली ना, तर मला असं कोण पाठीमागून बोलत नाही, की हा बापाच्या वगैरे जीवावर उडतो, बापाच्या जीवावर, आईचे फॅमिलीच्या जीवावर वगैरे घेतलाय. कारण मित्रांनो तुम्हाला रिॲलिटी सांगतो, माझ्याच गावातले, मी कोणाचे नाव नाही घेत ना, माझ्याच समाजातले असे काही लोकं आहेत जे मित्र आहेत वगैरे. माझे मित्र आहेत, पर्सनल बॉन्ड आहे त्यांच्याशी चांगला. तर अशा लोकांना मी आई-बापाच्या जीवावर त्यांनी बाईक वगैरे घेतल्या. तर त्यांना असे पाठी शब्द बोलतात काही लोकं आणि माझ्यासमोर ते बोललेत सुद्धा. म्हणून मी तुम्हाला सांगतो, तुमचं लक आहे, की तुमचं लक आहे की तुम्ही स्वतःच्या जीवावरती घेऊन दाखवा, स्वतःच्या हिमतीवर. आज मला बोलतात सगळीजण, मेहनत करतोय वगैरे, स्वतःच्या हिमतीवरती घेतला. पण काही लोकं असे पण बोलतात ज्यांना काही माझ्याबद्दल अंदाज नाही. ते काही लोकांना सांगत बसतात अजूनसुद्धा. पण स्ट्रगलची गोष्ट आहे मित्रांनो, संघर्ष करा, वरती या, मेहनत करा आणि स्वतःच्या जीवावरती घ्या. भविष्यात आपल्याला चान्स दिला ना आयुष्यात, की तुमच्या आई-वडिलांनी जरी काही नसेल केलं तर तो चान्स आपल्याला दिला. असं मी मोटिवेशननी स्वतःकडे बघतो. मी स्वतः असा विचार करतो. जेव्हा एखादी गोष्ट मला घरचे तेव्हा घेऊन नव्हते देत, तेव्हा पण मी असाच विचार नाही केला. पण आता जसं-जसं मी मॅच्युअर होत जातोय, जसं मला या गोष्टी समजायला लागल्या प्रॉपरली, प्रॅक्टिकली, तेव्हा मी असा विचार करतो. आणि आजसुद्धा जर मी एखादी एक्सपेन्सिव्ह गोष्ट घ्यायची झाली ना, तरी विचार करतो की माझ्या फॅमिलीने नाही मला घेऊन देणार, पण मी स्वतःच्या हिमतीवर घेतोय. हा माझा लक आहे. ही माझा संघर्ष आहे आणि मला कोण नाही काय आता बोलू शकत म्हणजे, कारण मी स्वतःच्या ह्याच्यावरती घेतोय भावा. त्यामुळं ह्या माइंडसेटमधून काढा की फॅमिलीच्या जीवावर घेईल. स्वतः प्रयत्न करा प्रत्येक गोष्टीसाठी आणि हीच खरी हे आहे, हेच खरं मोटिवेशन आहे आणि इन्स्पिरेशन. ओके. I hope की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला तुला समजलं असेल, तुम्हाला समजलं असेल. कळलं? मला वाटतंय की हा आता प्रॉब्लेम तुझ्या डोक्यामधून क्लिअर झाला असेल. ओके. आता हा फा फायनान्सची किंवा E M आयच्या भानगडीत पडू नका. ज्यांचा इन्कम चांगला आहे किंवा ज्यांचा फॅमिली बॅकग्राऊंड चांगला आहे, त्यानेच या भानगडीत पडा. नाहीतर प्लीज याचंच टेन्शन वगैरे खूप बेकार आहे. अक्षरशः रडायची परिस्थिती येते. मी अशा लोकांना सुद्धा बघितलंय. पर्सनली मी सांगायला म्हणजे लागत लाजत नाही. तुम्हाला तुमच्या माहितीसाठी म्हणून माझ्या भाऊजींची सुद्धा अशीच परिस्थिती एका टायमाला झाली होती. तर त्यामधून त्या तो माणूस बाहेर पडला आता, असं काय नाही किंवा त्यांच्यावरती अशी परिस्थिती आली नाही पूर्णतः. पण तशी परिस्थिती आली सुद्धा होती, त्यामधून ते बाहेर पण पडलेत. मी मोटिवेशनसाठी म्हणून सांगतो. पण ह्याच्यात भानगडीत पडूच नका मी बोलेन. जर ग्रॅज्युएशन किंवा एज्युकेशन चालू असतील तर सगळ्यांची कोर्स वगैरे. तर I hope हा व्हिडिओ सगळ्यांना समजला असेल. एवढाच माझा पर्पज होतो होता हा व्हिडिओ बनवण्याचा, सगळ्यांना अवेअर करण्याचा E M I फायनान्समधून. I hope संघर्ष करा, मेहनत करा आणि स्वतःच्या कष्टावर घ्या वस्तू की विकत. धन्यवाद. जय Maharashtra.